Congratulations. Finally माझ्या बेस्ट फ्रेंडची Engagement झालेली आहे. जास्त पेशन्स आहेत. अगं बाई.
तसं same.
Hello, good morning. आमचं यूट्यूब चॅनल Vloggerjodiमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज माझ्या बरोबर आहेत, say hi, good morning.
Hi, good morning. Good morning.
Yes, आणि आम्ही आज चालू, कुठे चाललो ईशान आपण?
साखरपुड्याला.
कोणाचा?
हरीश आणि तेजू दीदी.
येस, सो नील ईशानची तेजू दीदी आणि माझी लहानपणीची बालपणीची मैत्रीण तेजू, तिचा आज साखरपुडा आहे, म्हणून आज आम्ही सगळे चाललो आहे. काय करणार आहे तुम्ही?
मजा करणार, मजा करणार खूप.
मज्जा करणार आहे ना खूप?
चला भेटूया साखरपुड्याला.
हा,
पोचल्यावरती सांगतो आम्ही.
कसं वाटतंय तुला? नर्वस वाटतंय. काल मला मेसेज केलेला तिने, माहिती आहे मला. सो मला तर खूप मस्त वाटतंय. Finally the moment is here. Speechless आहे. येस, बघूया आता सगळा प्रोग्राम कसा पार पडतो ते. आत्ता सुरुवात होते आत्ताशी. So let's see. Congratulation आधीच तुला. समर, काय आहे आज? काय आहे?
साखरपुडा.
कोणाचा? कोणा? ए, माऊचा आहे ना? माऊचा आहे ना? नमस्ते, सगळ्यांचं welcome. गिरप आणि सफालिगा फॅमिलीकडून मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही वेळात वेळ काढून या दोघांच्या खास मुवमेंटसाठी आज रविवार असून इथे सगळेजण तुम्ही आलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि आता आपले जे रिच्युअल्स असतात, विधी वगैरे, ते सगळे आपण पूर्ण केलेले आहेत.
ए, तू सोनूची जागा चालवू शकते.
अरे,
मी म्हटलं सोनूला चार चार ऑर्डर येतात तर दोन ऑर्डर तू कर.
इव्हेंट्स बाय स्नेहामध्ये मी आता नवीन ॲडमिशन घेते.
म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन. अरे तू शूट करते. दोन्ही फॅमिलींचे अभिनंदन. हे बोलते ना सोनू, तसं same.
Bride and groom are Tejasvi and Harish. Their beginning of new life. करायचंय. तेजस्वी आणि हरीशच्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार आहे. आपण मेन इव्हेंटला इथे जमलोय. हरीश आणि तेजस्वीची Engagement फायनली आता होणार आहे. So yes, let's do this. Congratulations, guys.
Such an emotional moment for both of them. किती प्रेम आहे दोघांचं एकमेकांवरती. सो तुम्हाला खूप खूप अभिनंदन तुमचं. येस, कसे वाटतात आमचे नवरा नवरी? छान दिसतात ना? येस, सो असेच ते आयुष्यभर आनंदी राहू दे. Congratulations Tejasvi and Harish. वा वा, गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव झालेला आहे. आणि आता आम्ही ब्राईडच्या साईडने ब्राईड्समेडचा डान्स आपण आता इथे सादर करणार आहोत. So yes, let's start.
नवराई माझी लाडाची लाडाची ग.
वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई.
पेशन्स, कोणाकडे जास्त पेशन्स आहेत? अगं बाई, हरीशकडे जास्त पेशन्स आहे, ते आम्हाला कळलंच होतं. Who has the best dressing sense? कोणाचं अरे बापरे, दोघंही मागे हटायला तयार नाहीयेत. दोघंही म्हणतात की माझा चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, दोघांचंही चांगलं आहे. पटकन राग कोणाला येतो? हे काहीतरी वेगळंच आहे. दोघंही बोलतात की आम्हाला पहिला राग येतो. बरं, मोबाईल ॲडिक्शन कोणाला जास्त आहे? बरं, तेजूचं असं म्हणणं आहे की मोबाईल ॲडिक्शन तेजूला अजिबात नाहीये. बरं, ट्रॅव्हलिंग करायला कोणाला जास्त आवडतं? तेजूला आवडतं. वा, मग आता आमच्या तेजूला फिरवणार
कधी कधी.
कधी कधी. ओके, ते आता बघू आपण. शॉपिंग करायला कोणाला जास्त आवडतं? ऑब्वियस आहे, ऑब्वियस आहे, मुलींना शॉपिंग करायला खूप आवडतं. झोप अतिप्रिय कोणाला आहे? आमच्या ब्राईडला झोपेची सवय आहे, पण आता तुझी झोप मोड होणार. बेस्ट ड्रायव्हर कोण आहे? गाडी चांगली कोण चालवतं? वा, आमची ब्राईड गाडी चांगली चालवते. वा, बेस्ट ड्रायव्हर, वा वा. सगळ्यात जास्त रिलॅक्स चिल असं कोण असतं? ओके, दोघांचं पण म्हणणं आहे की दोघं पण चिल असतात. लग्न झाल्यावर आपल्याला कळेल कोण चिल असतं ते. ओके, आता शेवटचा प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न आहे की सगळ्यात पहिलं I love you कोण बोललं? अभी सब भांडा फूट जाएगा. अजून एक प्रश्न आहे मला, एक स्पेशल रिक्वेस्टचा प्रश्न आलाय. बघा, जिचं लग्न झालंय ती हा प्रश्न विचारते, मला पण तो प्रश्न पटतो एकदम, की लग्न झाल्यावर भांडी घासणार कोण? हरीश. तेजू म्हणते की हरीश भांडी घासणार. फिक्स करून टाकले आम्ही, ब्राईडच्या साईडच्या मी फिक्स करून टाकलंय. आणि त्या गाण्यावर डान्स पण करायचा आहे.
लोक वाट बघतायत ती गाण्याचं लिरिक्स कधी बघूया. No problem, no problem, no problem. आपण हा प्रोग्राम इथे संपवतोय. दोघांनाही सगळ्यांनी स्टेजवरती भेटा आणि वरती जेवणाची सोय आहे, सो जेवल्याशिवाय कोणी जायचं नाही. Thank you.
तेजूची खूप लहानपणीची मैत्रीण आहे आणि मी खूप शॉर्ट पिरियडमध्ये तिला सांगितलं की मेघा, आपल्याला असं सगळं करायचं आहे, तू प्लीज ये. Thank you Megha, thank you so much and thank you all of you for being present here. Thank you so much.
Yes, finally माझ्या बेस्ट फ्रेंडची Engagement झालेली आहे आणि मला वाटतं मी पहिल्यांदा anchoring ट्राय केलं, म्हणजे तिच्या रिक्वेस्टसाठी, कारण दीदी अवेलेबल नव्हती स्नेहा, सो तिच्या ॲबसेंटमध्ये मी हे केलं. सो मला असं वाटतं मी चांगलं केलं, थोडं एकदम छोटंसं होतं पण केलं. आणि येस, तेजू आणि हरीश, तुम्हाला दोघांना तुमचा साखरपुडा जो होता Engagement ceremonyसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य असंच आनंदी व्हावं आणि तुम्हाला आयुष्यभर खूप खूप प्रेम मिळावं. सो येस, आमचं चॅनल Vloggerjodiला सबस्क्राईब करा. आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय.